नमस्कार मंडळी. मंडळी आज लेवल झाली, पहिली लेवल पण तिसरी बॅच. आजही जवळजवळ साठ एक माणसं होती. म्हणजे आम्ही लोकांना सांगतोय की आता भरली आहे भरली आहे, पण तरीसुद्धा ऐनवेळेला लोकं भरपूर आली. ऐनवेळेला लोकं आल्यानंतर त्यांना असं नाही म्हणत नाही, त्यांचा उत्साह खूप मोठा दांडगा असतो. तो उत्साह त्यांचा जपावा लागतो. हेच तर खरं वैशिष्ट्य असतं की त्यांचा उत्साह जपणं, त्यांना सपोर्ट करणं, त्यांना मोठं करायचं, हेच खूप छान असतं. तर अशा तऱ्हेने ही आज आमची तिसरी बॅच पूर्ण झालेली आहे. लोकांनी भरपूर आनंद घेतला आहे. तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि विशेषतः लोकांना आता चारही लेवल्स करायचे आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत टोटल तीन लेवलमध्ये मिळून जवळजवळ एकशे ऐंशी लोकं झाली आहेत आणि एकशे ऐंशी लोकं सेकंड लेवलला एकत्र सगळेजण येणार आहेत. त्यामुळे पाहूयात आपण आता पुढच्या वेळेला या सगळ्या लोकांच्या बरोबर. तोपर्यंत नमस्कार. चुकीचं आहे. कॉम्प्युटरला कसं होतं, तुम्ही बघत राहता, त्राटकाला तुम्हाला एका ठिकाणीच बघायला लागतं. कारण डोळ्यांची जी ठेवण आहे किंवा डोळ्यांचा जो व्यायाम आहे तो फिरणं आणि उभं राहणं खूप फरक आहे. लक्षात आलं? आलं का लक्षात सगळ्यांच्या? अजून काय शंका आहेत का सांगा.
मुखातुनी मी तंगुनी उभी पुढे हे कर दोन्ही जोडुनी. हो स्वामी स्वामी जप आप सोकई मुखातुनी मी तंगुनी उभी पुढे हे कर दोन्ही जोडुनी.
म्हणा. लोक विचारतील की श्वास किती घ्यायचा, जेवढा जमेल तेवढा. ज्यांची पित्त
जीव हा तुझ्या सेवेशी अर्पिला समर्था, तूच माय बाप आता तूच
काय म्हणतो, फार भारी म्हणतो, पण तो विशुद्ध चक्रांना म्हणतो, त्या त्याला त्यालाही काही मिळत नाही आणि तुम्हाला काही मिळत नाही. बघा पहाटे तुम्ही गम गम गमती बघा, लोक बघा,
जीव हा तुझ्या सेवेशी समर्था,
कोणाकोणाच्या घरातनं आवाज येतात बघा आपल्याला.
आता तूच
आणि मग आपल्याला कळते ओंकार कसा पाहिजे, तर आतून इथून
मुखातुनी
ओम
मी
ओम
पुढे कर जोडुनी.
ओम ओम व्हायब्रेशन यायला पाहिजे. ते व्हायब्रेशन जेव्हा तुम्हाला यायला लागतील तर तुमचं सबंध शरीर असं थरथर होईल. सोळा सहस्र नाऱ्या, नाऱ्याने नाड्या, हे कृष्णाला द्या. सोळा सहस्र आपल्या ज्या नाड्या.
तुझ्या गोडीची पाकळी झाली आता साखळी, बांधलो गेलो देवा.
मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं तसा प्रॉडक्टबद्दल मला काही कॉल आले होते, फोन आले होते लोकांचे प्रॉडक्टबद्दल माहिती. तर माझा मित्र आहे, गेले सहा महिने तो ह्या प्रॉडक्टविषयीची माहिती करणे, गोळा करणे आणि ते प्रॉडक्टच्या संदर्भात तो बऱ्याच गोष्टी त्याला माहिती आहेत, तो थो थोडासा एक्सप्लेन करेल.
नमस्कार
आणि ह्या प्र प्रॉडक्टबद्दलचं एक व्हिडिओ पण आम्ही ह्या ह्याच्यातच तुम्हाला कळेल की काय आहे ॲक्च्युली प्रॉडक्ट आणि लोकांना तिथे बसून काय फरक पडतोय, असा एक आहे व्हिडिओ. तर माहिती सांगेल माझा मित्र.
नमस्कार मित्रांनो, बेसिकली आपल्या पुण्यातल्याच एका सायंटिस्टनी खूप रिसर्च करून हे ई मेडिका नावाचं प्रोडक्ट आत्ता तयार केलेलं आहे. ह्याचा फायदा असा आहे की आपल्याला अल्टरनेटिव्ह मेडिसिन आपण जी शोधतो किंवा बघत असतो, तर ह्या प्रोडक्टनी आपलं बरंचसं मेडिकल जे इश्यू आहेत ते नैसर्गिकरित्या बरे होतात. म्हणजे बी पी, शुगर, त्यानंतर हृदयाचे प्रॉब्लेम, असे त्रेचाळीस प्रकारचे वेगवेगळे जे डिझीज आहेत ते नैसर्गिकरित्या बरं करण्यासाठी हे प्रोडक्ट मदत करतं. ऑफकोर्स तुमचे मेडिकल रिपोर्टच्या बेसवर आपण आपली डॉक्टरांची टीम आपल्याला सपोर्ट करते, त्याच्या बेसवर आपण हे डिसिजन घेतो. पण अतिशय उत्तम आणि अतिशय कुठलाही साईड इफेक्ट नसणारं एक प्रोडक्ट आत्ता आलेला आहे मार्केटमध्ये. तुम्ही आता न नक्की ट्राय करा, चांगला अनुभव घ्या, तुम्हाला नक्की ह्याचा फायदा होईल. धन्यवाद.
नमस्ते. आणि ह्या पुढच्या महिन्यामध्ये आपण ह्याचा फ्री एक कॅम्प ठेवणार आहोत डेक्कन किंवा कोथरूड या साईडमध्ये. तर त्यावेळेस तुम्हाला डिटेल्स हवे असतील कुठे आहे कॅम्प, तर माझ्या न नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे nine eight two three six zero four double three seven. धन्यवाद.